नमस्कार, ताजा हालात न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. देगलूर परिसरातील पोलिसांचे स्थानिक सराफा मार्केटच्या व्यापाऱ्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न. देगलूर परिसरातील पोलिसांचे स्थानिक सराफा व्यापाऱ्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न. दिनांक 10/8/2024 रोजी शेजारच्या तेलंगणा राज्यातील जुक्कल पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी एका संशयित आरोपीला पकडून आणून चोरीचा मुद्देमाल संबंधित देगलूर येथील सराफा व्यापाऱ्याकडे विकला आहे असे कबूल करण्यास आरोपी मजबूर करत होते. आरोपी मात्र नकार देत असतानाही त्यास पूर्ण मार्केटमध्ये फिरून दहशत निर्माण करत होते. त्या दुकानाच्या सीसीटीव्ही आपण याची शहानिशा असे सराफा व्यापाऱ्यांनी पोलिसांना म्हणताच त्यांनी न कळवता निघून गेले. तरी पण या धक्कादायक घटनेमुळे संपूर्ण सराफा मार्केटमध्ये व्यापाऱ्यांमध्ये दहशत पसरले असल्याचे चित्र समोर येत आहे व यांच्या निषेधार्थ व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सराफा मार्केट बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. यापूर्वी तपास करताना नांदेड पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनानुसार देगलूर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्याला सोबत घेऊन सराफा असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना पूर्ण कल्पना देऊनच तपास करावा असे निश्चित झाले होते. तथापि ही दुर्घटना घडली आहे. अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये, व्यापाऱ्यांवर नाहक अन्याय होऊ नये, त्यासाठी आपण यात गांभीर्याने लक्ष द्यावे. देगलूर सराफा मार्केट असोसिएशनच्या वतीने निवेदन देण्यात आले. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या ताजा हालात न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की अशा प्रकारची घटना पुढे होणार नाही आणि जेही आंध्र पोलीस येतील त्या पोलिसांशी संवाद साधून आणि पुढच्या वेळेस पोलीस स्टेशनला येऊनच आपल्याकडे तपासणीसाठी येतील. आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्या आपल्याकडे सगळ्यांच्याकडे CCTV आहेत, एक एक TV, एक एक कॅमेरा आपण जर बाहेर लावलं तर पुढे होणारे जे घटना डायरेक्ट सगळ्या हे होतील, त्या सगळ्यांना एक आम्ही सगळ्यांना आपल्या असोसिएशनच्या वतीनं, साहेबांच्या वतीनं आवाहन करतो की एक एक कॅमेरा आपण बाहेर लावावा आणि म्हणजे आपल्याला असे जे खरोखर घडले तर आपल्याला लक्षात येईल ताबडतोब. हे आव्हान आणि आपल्या सर्वांच्या वतीनं साहेबांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि रिस्पॉन्स दिला आणि सहकार्य करण्याचं हे दिलं, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं मी साहेबांचे आभार व्यक्त करतो.
परवा शनिवारी जे घटना झालेला आहे, आपण सगळे मिळून साहेबांना आपण निवेदन देण्यात आलेलं आहे आणि साहेबांनी आपल्याला कुठलाही असा अनुचित प्रकार घडणार नाही असं ग्वाही दिलेलं आहे आणि आपण सुद्धा सावध राहून कुठलाही घटना आपल्या मार्केटमध्ये घडू देणार नाही असा शब्द आपल्याला साहेबांना द्यायचा आहे. आणि कृपया करून तुम्हीही कुठलाही चोरीचा माल जरी आला आपल्या मार्केटमध्ये तर आपण स्वतः पोलीस स्टेशनला हँडओव्हर करायचा आम्ही साहेबाला गवाही दिलेला आहे आणि कुठलाही अनुचित घटना आपल्या मार्केटमध्ये घडणार नाही. साहेबाने आपल्याला खूप प्रोटेक्शन द्यायचं आपल्याला सांगितलेलं आहे आणि कुठलाही अनुचित घटना आपल्या मार्केटमध्ये घडणार नाही. मी साहेबांचा खूप आभारी आहे. त्यांनी आपल्याला जे काही असं घडतील त्याचं आपल्याला खूप त्यांनी आपलं सहकार्य करण्याचा भूमिका मांडलेला आहे. तरी आपलासुद्धा कर्तव्य आहे की आपण सुद्धा असा काही घटना घडू देणार नाही, कुठलाही चोरीचा मालाला आपण हात लावणार नाही असा शब्द आपण पाळायचा आणि साहेबाच्या पुढे तुम्ही सगळे मिळून सांगा, आम्ही कुठलाही हे चोरीचा माल घेणार नाही आणि कोणाला चोराला आपल्या मार्केटमध्ये येऊ देणार नाही. सगळे मिळून सांगा.
जरी आले असेल तर आपण पोलीस स्टेशन
सगळ्यांनी हात वर करा, आम्ही घेणार नाही.
आरोपी बनवणार नाही. जर तुम्ही तिसऱ्या चौथी पार्टी असाल तर तुम्हाला कोण आरोपी बनवणार नाही, तुम्ही साक्षीदार व्हाल. पण कळवणं हे तुमचं कर्तव्य आहे. जर नाही कळवलं तर मग आपल्यावर कारवाई होऊ शकते. त्यामुळे जेवढी आमच्याकडून मदत करता येईल तेवढी करू, पण तुमच्या पण मदतीची अपेक्षा आहे. जर परत मीटिंग घेऊन साहेब सांगतीलच.
सर आपण बस.
हो हो हो.
मागे जा बेटा, थोडं मागे जा, जा मागे जा, अजून मागे जा सगळे.
आमच्या कार्यालयात सराफा असोसिएशनचे पदाधिकारी तसेच सराफा व्यावसायिक यांनी एक निवेदन दिलेलं आहे. त्यांच्या निवेदनात असे सांगण्यात आलेलं आहे की परराज्यातले जे पोलीस आहेत ते त्यांचे आरोपी घेऊन येतात, कुठल्याही प्रकारे स्थानिक पोलीस स्टेशनला न कळवता येतात आणि धाकदपटच्या आरोपीस दाखवून खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला जातो असं त्यांचं मत आहे. त्यावर आम्ही सांगितलेलं आहे की आमची जेव्हा बॉर्डर मीटिंग होईल किंवा इतर वेळेस जेव्हा आमचं कम्युनिकेशन होईल त्यावेळेला आम्ही त्यांना प्रथमतः स्थानिक पोलीस स्टेशनला जाण्यास सांगून तिथून आमचे कर्मचारी सोबत असतानाच ज्या पद्धतीची जी काही कारवाई होईल सराफा व्यावसायिकांच्यावर किंवा जी झडती जप्ती होईल ती आमचे कर्मचारी सोबत असतानाच होईल असे आश्वासन दिलेले आहे. तसेच वाढत्या चोऱ्या, बॅगलिफ्टिंग याबाबत त्यांना CCTV यंत्रणा ही चांगल्या पद्धतीनं अद्ययावत करण्यासाठी सुचवलेलं आहे. धन्यवाद.